आलेलं नाही. काय सांगाल, काय नाव आहे, कोणत्या एरियामध्ये?
तिलक बालाजी यादव, गोकुळनगर भागातली समस्या आहे टँकरची. सगळे लोक त्रस्त आहे. घरी पाणी धुण्यासाठी, कपडे धुण्यासाठी, बर्तन धुण्यासाठी, काय पिण्यासाठी पाणी नाही. सगळं महानगरपालिकेचा भोंगळा कारभार झालेला आहे. या भोंगळ्या कारभाराला बंद करा आणि पा पाणीचा टँकर आणि पाठपुरावा करून पाठवा या नगरामध्ये आणि वार्डामध्ये पाठवा. इथं सेवा करत आहे गौरव कोटगिरे.
हमारे यहाँ आठ दस दिन से पानी नहीं है गोकुल नगर में. बहुत समस्या हो रही पानी की, इधर उधर भटकना पड़ रहा पानी के लिए. और नगर पालिका वाले कुछ यहाँ पर पानी की व्यवस्था नहीं कर रहे, कुछ भी नहीं. आज हमारे यहाँ गोकुल नगर में टैंकर आया, भरपूर पानी हमें मिला है यहाँ पर. लेकिन यहाँ से बकेट घर पे लेके जाना बोले तो मुश्किल हो रहा हमें पानी. नल आठ दिन हो गए पानी नहीं आ रहा, बहुत समस्या है यहाँ पर.
मी भगवान जाधव. आज आठ दिवस झाले, गेल्या रविवारपासून पाण्याचा त्रास या गोकुळनगरवासियांना होत आहे आणि या समस्येकडे कोणीही लक्ष देत नाही. इथले खा स्थानिक नगरसेवक असो, आमदार असो, ते कसल्याही प्रकारचे या पाण्याच्या समस्येकडे लक्ष देत नाही. आणि आज पियाला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही आणि स्त्रियांना तर भांडे धुवायला सुद्धा पाणी नाही, कपडे धुवायला सुद्धा पाणी नाही. या पाण्याच्या अडचणीमुळे कामधंदे सोडून, जे रेग्युलरचे कामधंदे आहेत ते सोडून इथं भनभन फिरावं लागत आहे आणि अतिशय लहान लेकरापासून ते मोठ्या नागरिकापर्यंत अतिशय खूप त्रास होत आहे. ही अतिशय अ, नांदेडच्या महानगरपालिकेची समस्या आज सर्वश्रुत आपल्याला दिसून येत आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना अतिशय त्रास होत आहे. आणि आम आमचं भाग्य समजा, येथील गौरव यांनी, गौरव यादव कोटगिरे यांनी आमच्या या समस्या जाणून इथं सर्वांना पाणी उपलब्ध करून देण्यासाठी टँकरची सोय केलेली आहे. त्याबद्दल गोकुळवासियांच्या तर्फे आम्ही त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.